शहरातील 3 रजिस्ट्री कार्यालयांमध्ये गेल्या वर्षभरात बंदी आदेश झुगारून 788 तुकड्यांची बेकायदा नोंदणी केल्याचे सुधारित चौकशी अहवालात समोर आलंय. त्यामुळे आता जिल्हा प्रशासनाकडून या प्रकरणात कोणती कारवाई केली जाणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
तुकड्यांची नोंदणी करण्यावर कायद्याने बंदी आहे. याबाबतचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात आहे, तरी तुकड्यांची सर्रास नोंदणी सुरू आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे याबाबत अनेक तक्रारी झाल्या होत्या. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीसाठी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. चौकशी समितीने सप्टेंबर 2023 ते सप्टेंबर 2024 या वर्षभरातील दस्तांची नोंदणी करण्याचे आदेश दिले होते. नोंदणी विभागाने तब्बल 1.5 महिन्यानंतर अहवाल सादर केला. त्यामध्ये वर्षभरात 30,000 दस्तांची नोंदणी झाली असून त्यामध्ये केवळ 500 तुकड्या असल्याचे म्हटले. मात्र सादर केलेला अहवाल फारसा समाधानकारक नसल्याने तो फेटाळून सुधारित अहवाल सादर करण्याचे आदेश समितीने दिले होते. गेल्या वर्षभरात बंदी आदेश झुगारून 788 तुकड्यांची बेकायदा नोंदणी केल्याचे सुधारित चौकशी अहवालात समोर आले.